श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे तेहतीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख शुद्ध पंचमी, शुक्रवार दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक सतरा नऊ एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे शहात्तर. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांनी राहुरीच्या श्री दत्तात्रेय सत्संग मंडळास राहुरी येथे दिनांक अकरा सहा एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी प्रत्यक्ष उपस्थित राहून दिलेल्या आशीर्वादाचं पठण सुरू आहे. या आशीर्वादाच्या उत्तरार्धात परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, मी आता हे जे बोलतो हे स्तोम नव्हे, माझी स्वतःची आत्मप्रौढी नव्हे, ही तुम्हाला वस्तुस्थितीची जाणीव करून दिलेली आहे. मला तुमच्याकडून काहीही अपेक्षा नाही. तुमची माझी भेट होऊन अनेक वर्ष झाली. तुम्ही ठरवा की महाराजांनी आम्हाला हे मागितलं, मागणं नाही, बोलणं नाही, अगदी समोरच येऊन बसला तरच बोलणं, नाहीतर बोलणं सुद्धा नाही. आणि अशा परंपरेतील व्यक्ती तुम्हाला आज गुरुस्थानी लाभली आहे, याचा तुम्ही अवश्य लाभ घ्या.
आपल्या जीवनात आणखी काय करायचं राहिलंय याचा जर आपण विचार केला तर आपल्या लक्षात येईल की आपली सगळी संकटे दूर झालेली असतात.
अनेक वासना असतात त्या कमी झालेल्या असतात आणि कृपाशीर्वादाने सगळं घडूनच येईल. अहो, हे आशीर्वाद म्हणजे काय सामान्य माणसाचे आशीर्वाद आहेत का? ह्या आशीर्वादाची शक्ती ज्याला पेलता येते किंवा या शक्तीवर जो दृढ विश्वास ठेवतो त्याच्याच ते अनुभवाला येते. संशय धरला तर शासनच आहे. या लोकांचा दुसरा एक त्रास असा आहे की यांच्याविषयी संशय धरता येत नाही. मी वयाच्या सातव्या वर्षापासून अनुग्रहित आहे. आज त्रेपन्न वर्ष झाली आहेत. मी जेव्हा अनुभवलं हे त्यावेळी सात वर्षाचं वय होतं. सात वर्षाच्या मुलाला काय समजतंय हे तुम्हाला माहीत आहेच आणि त्या वयातून तुम्ही पण गेलेले आहात सगळे. पण सात वर्षांपासून ही व्यक्ती लोकांना ज्ञान शिकवते. ईश्वर ही चीजच अशी आहे की ती आपल्याला अनुभवता येत नाही, म्हणून आपला त्यांच्यावर विश्वास बसत नाही. बाकी ही सृष्टी जे कालक्रमण आहे आपण हे चालवू शकणार नाही, आपण पाहू शकणार नाही, आपण जाणू शकणार नाही. आणि या सर्वांचा मध्यबिंदू कुठे असेल तर तो गुरु असतो.
हल्ली विज्ञाननिष्ठ लोक जे आहेत त्यांना असे वाटते हे ढोंग आहे, गुरु बिरू हे सगळे ढोंग आहे. हां, जे परंपरेचे गुरु नसतील ते कदाचित ढोंग असेल, पण या परंपरेत जे गुरु आहेत ते ईश्वराचे रूप आहे आणि हा भेद अनेक लोकांना कळत नाही. या मार्गातही अनेक लोकांनी फसवणुका केलेल्या आहेत.
अनेक लोकांनी नाही नाही ते उद्योग केलेले आहेत, त्यामुळे चांगली माणसे सुद्धा त्यात भरडली जातात.
माझा तुम्हाला सर्वांना आज उपदेश असा आहे की देवावर विश्वास ठेवा, आपल्या गुरुवाक्यावर आपला पूर्ण विश्वास असावा. आपल्या जीवनात एक व्यक्ती अशी असावी की जिच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे आणि तो आधार राहावा. बाकी इतर सामान्य माणसांची काही गरज नाही. सामान्य माणसं ही सोबतीला येतात, आधाराला कधीही कोणी येत नाही. आणि असा आधार तुम्हाला तुमच्या जीवनात मिळालेला आहे हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. माझे आशीर्वाद तुम्हा सर्वांच्या पाठीमागे आहेत. श्री गुरुदेव दत्त. श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, वेदांत नगर, सावेडी रोड, अहमदनगर. दिनांक पाच सहा एकोणीसशे चौऱ्याण्णव, अनुक्रमांक एकशे सव्वीस. परमपूज्य महाराजांच्या वाणीतील काही अमृतकण. प्रश्न आहे, मनाला शांती नाही असे का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की पुष्कळ लोक दर्शनाला येतात व तक्रार करतात की त्यांच्याकडे सर्व आहे, पैसा आहे, स्वतःचे राहते घर आहे, पत्नी, मुले, मोटार, नोकर चाकर वगैरे सर्व आहे, परंतु मनाला शांती नाही. मनाला शांती नसल्याची चार पाच प्रमुख कारणे आहेत. तुमच्या मनावर दोषाची, मलिनत्वाची व प्रदूषणाची आवरणे चढली आहेत, ती दूर केल्याशिवाय सुधारणा नाही. तुम्ही दानधर्म करणे आवश्यक आहे, नाहीतर मनाला शांती मिळणार नाही.
केवळ दानधर्म केल्यानंतरच त्यातून मनाला शांती मिळेल, मनावरचे दोष हळूहळू कमी होतील.
दुःखी, अनाथ, पीडित, गरीब, आजारी, वृद्ध व गरजू लोकांना स्वहस्ते काही ना काही मदत करीत जा, तरच मनावरची ही आवरणे दूर होतील.
रस्त्याने जाताना गरीब लोकांना पाच दहा पैसे देत जा, एवढ्याने तुम्हाला काही फरक पडणार नाही.
काही वेळ जमा पावतीवरचे येणारे व्याज खर्च करीत जा. काही लोक फक्त गोळा करतात, परंतु देण्याचे नावच घेत नाहीत, हे योग्य नाही. कधी कोणाला जेवू घालणे हा उपकार होतो, परंतु जेवणासाठी बोलवावे हा दानधर्म होतो, अन्नदान होते.
जो दुष्कृत्य करतो त्याच्या चेहऱ्यावर तो भाव येतोच.
चेहरा हा शरीराचा आरसा आहे. देवाने डोळे दिले आहेत ते केवळ पाहण्यासाठी नसून आपल्या चेहऱ्यावरचे भाव देखील तपासण्यासाठी दिलेले आहेत.
जीवनामध्ये इतरांविषयी ईर्ष्या व मत्सर करणे, खोटे बोलणे, राग धरणे, मनात सल राहणे हे सर्व दुष्कृत्यच आहे. माणसाच्या मनावर नाना प्रकारची आवरणे असतात. दुष्कृत्याची व पापांची आवरणे असतात. त्यामुळे मनुष्य शांत व स्वस्थ चित्ताने जगू शकत नाही. त्याला सारखी कसली तरी चिंता, भीती, काळजी वाटते. स्वस्थ व समाधानाने तो जगू शकत नाही. हे दूर करण्यासाठी काही लोक ह्या देवाच्या दर्शनाला जा, त्या देवाच्या दर्शनाला जा अशा रीतीने परमार्थ करतात. परंतु ह्यासाठी फक्त परमार्थाचा उपयोग होत नाही, त्यासाठी दानधर्म आवश्यक आहे. ह्यात अन्नदानही आहे. मत्सर, राग, लोभ, असूया, ईर्ष्या ही सगळी निरनिराळी प्रदूषणे आहेत. त्यासाठी दानधर्म करणे आवश्यक आहे. दानधर्माशिवाय आवरणे फार अवघड आहे. तसेच मानवी मनाला आलेला क्षुद्रपणा जाणार कसा? दुसरा कोणताच उपाय नाही.
तुम्ही जे दुष्कृत्य व पाप करता त्याचे प्रतिबिंब चेहऱ्यावर येते. तुम्ही सदैव चिंताक्रांत व दुःखी दिसता.
मानवाच्या मनात काही सुप्त तर काही अप्रकट अशा प्रकारच्या वासना व इच्छा असतात.
ही प्रदूषणेच मानवी मनाला लागलेली असतात.
तुमचे डोळे कसे आहेत, त्यातील भाव कसे आहेत, चेहरा कसा आहे, रंग कसा आहे, हे तुमचे तुम्हाला तपासता येते. तुमच्यात आत्मविश्वासाचा अभाव का, उणेपणा का? तुम्ही जे दुष्कृत्य करता त्याचे हे परिणाम आहेत. सतत परमार्थ करणारे संत किंवा सत्पुरुष बघा, त्यांचा निरागस, निस्पृही, निर्दोष व शांत चेहरा पहा व तुमच्या चेहऱ्याशी तुलना करा. दोघांमधील फरक ताबडतोब लक्षात येईल. नाना प्रकारचे व्यवसाय करणाऱ्यांना दिवसातून अनेक वेळा खोटे बोलावे लागते. राग येणे, शिव्या देणे हे सर्व दोष आहेत. एखाद्याचे चांगले होत असेल तर ह्याला आवडत नाही, ह्याच्या मनात आपोआप असूया निर्माण होते. हे सर्व दोष आहेत. मनुष्य हे सर्व अधिक काळ सहन करू शकत नाही.
एकदा मनाला मलिनत्व आले तर त्याला देवदर्शनाची भावना होते. देवदर्शनातून काही प्रमाणात हे मलिनत्व दूर होते. तुम्ही दिवसभर काम व कष्ट केलेले असतात. तुमच्या मनाला क्षीण व थकवा आलेला असतो.
तुम्ही येथे दर्शनाला येता, काही वेळ ज्ञानसत्राच्या बैठकीला बसता. येथून गेल्यानंतर तुम्हाला बरे वाटते. मनावरचा थकवा गेलेला असतो व मनाला एक प्रकारची तरतरी वाटते. त्याचे कारण हेच आहे, हा संत संगतीचा परिणाम आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.